कन्या रास. कन्या राशीसाठी हा सप्ताह मध्यम प्रकारची परिणाम देणारा, मध्यम फळे देणारा असा जाणार आहे. तुमचे मन थोडंसं द्विधा अवस्थेत असणार आहे, म्हणजेच तुम्ही कोणतेही निर्णय घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या. निर्णय घेताना थोडंसं डगमगण्याची शक्यता आहे, त्यामुळं थोडंसं सावध राहण्याचा ह्या सप्ताहामध्ये तुम्ही प्रयत्न करा. नवीन कार्याच्या एखादं नवीन कार्य सुरुवात करणार असाल तर तुमच्या या कार्यामध्ये तुमच्या घरातील सर्व मंडळी तुम्हाला मदतच करतील आणि त्यामुळे तुम्ही जे कार्य करणार असाल त्या कार्यामध्ये नक्कीच तुम्हाला यशही मिळू शकेल. ह्या सप्ताहामध्ये कौटुंबिक जीवनामध्ये काही बाबतीमध्ये थोडीशी चिंता सतावीत राहणार आहे. घरामध्ये अचानकपणे एखाद्या गोष्टीवरून म्हणा किंवा एखाद्या मतावरून वादविवाद होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्हाला थोडंसं इथेही सावध राहावे लागणार आहे. आणि जरी एखाद्या कुटुंबामध्ये वाद निर्माण झाले तर त्या ठिकाणीही ते वाद तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन मिटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, नाहीतर हा वाद वाढून तुमच्या घरामधील जे काही नातेसंबंध आहे तेही बिघडण्याची शक्यता इथे दाट दिसत आहे. तरी तुम्ही स्वतः थोडंसं पुढाकार घ्या. कोणत्या मतावरून काय प्रॉब्लेम झालेला आहे तो तुम्ही शोधून काढा, त्याच्यावर उत्तर शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि जे काही वाद झालेले असतील तर ते पूर्णपणे मिटवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला याच्यामध्येही यश येईलच. सोबतच जर तुम्ही कुठे नवीन गुंतवणूक करणार असाल तर थोडंसं सावध राहा. सध्या तरी कोणत्याही प्रकारची आर्थिक गुंतवणूक म्हणा किंवा कोणतीही कमिटमेंट म्हणा तुम्ही जर करणार असाल तर थोडंसं थांबा, कारण तुम्ही ऑलरेडी एका द्विधा अवस्थेमध्ये असणार आहेत. निर्णय घेण्याची क्षमता तुमची थोडीशी डगमगलेली असल्यामुळे निर्णय घेताना आपण नीट विचार करून जर निर्णय नाही घेतला तर त्याचे परिणाम पुढे जाऊन आपल्यालाच भोगावे लागणार आहेत. तर महत्त्वाचे कोणतीही नवीन गुंतवणूक म्हणा किंवा नवीन निर्णय असतील तर ते घेण्यासाठी थोडंसं थांबा, विचार करत राहा, परंतु शेवटपर्यंत जाऊ नका. जेव्हा योग्य वेळ येईल किंवा योग्य काळ येईल असं तुम्हाला वाटेल तेव्हाच तुम्ही जे काही पाऊल उचलायचे असेल ते पाऊल तुम्ही उचला. तुमच्या घरामध्ये अचानक पाहुण्यांचे आगमन होईल. सोबतच तुमचे नातेवाईक मंडळींकडून तुम्हाला एखादी सुखद वार्ता मिळू शकेल. तुमच्या नातेवाईक मंडळीमध्ये म्हणा किंवा कोणाबद्दल एखादं प्रमोशन त्यांच्या नोकरीच्या संबंधीमध्ये किंवा कौटुंबिक बाबतीमध्ये एखादी सुखद वार्ता नक्कीच तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये मिळू शकेल. सोबतच तुम्ही एखाद्या समारंभालाही भेट देण्याची शक्यता आहे. तुमच्या स्वभावामुळे तुम्ही प्रत्येक ठिकाणी एक प्रकारे आनंद द्विगुणित करत असतात. सोबतच तुम्ही तुमचं जे काही एक प्रेझेंट व्यक्तिमत्व आहे त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक ठिकाणी एक माहोल म्हणा किंवा एक वातावरण तुम्ही आनंदित करत असतात आणि त्यामुळेच तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये ही पण तुमची जे काही तुमचं जे स्वभाव आहे त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या परिवारामध्ये म्हणा किंवा तुम्ही जिथे काम करता तिथे तुमचं भरभरून कौतुक होण्याची शक्यता आहे. सोबतच तुम्ही कोणत्याही कार्यावर म्हणा, कोणत्याही अडचणींवर स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर नक्कीच यश मिळवणार आहात ह्या सप्ताहामध्ये. तुम्ही एखाद्या देवदर्शनालाही जाण्याची शक्यता आहे. तुमच्या घरच्या मंडळींसोबत म्हणा किंवा प्रियजनांसोबत किंवा मित्रमंडळीसोबत एखाद्या ठिकाणी देवदर्शनालाही प्रवास करण्याची शक्यता आहे.
सोबतच बऱ्याच दिवसांपासून तुम्ही परदेशामध्ये जाण्याचे प्रयत्न करत होतात, मग ते शिक्षणासाठी असो, नोकरीसाठी असो किंवा कोणत्याही कारणासाठी असो किंवा एखाद्या फॅमिली ट्रिपसाठी पण असो, बऱ्याच दिवसांपासून तुमचे प्रयत्न चालू आहेत पण तुम्हाला यश मिळत नाहीये, तर ह्या सप्ताहामध्ये तेही काम होऊन जाईल. तसे योग आलेले आहेत, तुम्हाला परदेशात जाण्याची शक्यता दिसत आहे. तरी जर प्रयत्न करत असाल तर अजिबात थांबू नका, प्रयत्न करतच राहा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे आणि तुम्ही बऱ्याच दिवसांपासून जे काही स्वप्न बघितलेलं होतं ते स्वप्न नक्कीच आता पूर्ण होणार आहे. सोबतच ह्या सप्ताहामध्ये थोडंसं अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे, तर ते तुम्ही कटाक्षाने टाळले पाहिजे, नाहीतर खर्च वाढून तुमचं जे काही आर्थिक बजेट आहे, नियोजन आहे ते डगमगेल किंवा त्याच्यामध्ये व्यत्यय येईल. तर थोडंसं गरज असेल तिथेच पैसे खर्च करा, उगीचच अनावश्यक खर्च करू नका. अचानकपणे ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला धनलाभ हो मिळेल आणि त्यामुळे तुम्हालाही एक प्रकारे आश्चर्याचा धक्काच बसण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच वाहन चालविताना थोडीशी काळजी घ्या. तुम्ही जर कुठे तुमचं डेलीचं जे रुटीन वर्क आहे, ऑफिसच्या ठिकाणी जात असाल किंवा एखाद्या प्रवासाला तुम्ही जात असाल किंवा स्वतः ड्राईव्ह करत असाल, स्वतः वाहन चालवत असाल तर थोडीशी ह्या सप्ताहामध्ये काळजी घेतलेली बरी पडणार आहे, कारण छोट्या मोठ्या दुखापती होण्याची शक्यता आहे. जर फारच गरज असेल तरच जा, नाही तर टाळलेलंच बरे पडेल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी त्यांच्या व्यवसायामध्ये थोडीशी जोखीम पत्करावी लागणार आहे. बरोबर आहे, जर तुम्हाला यश मिळवायचे असेल तर थोडंसं हटके काहीतरी तुम्हाला विचार करावा लागणार आहे किंवा थोडंसं वेगळी जोखीम पत्करावी तुम्हाला नक्कीच लागणार आहे. जर तुम्ही असं काही केलं तर नक्कीच याच्यामध्येही यश मिळून जाईल, परंतु भरपूर मेहनत करावी लागणार आहे, भरपूर कष्ट तुम्हाला करावे लागणार आहे. सोबतच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी जर त्यांच्या वरिष्ठांसोबत तुमचा वाद झाला तर तुम्हाला एकच फक्त महत्त्वाचा सल्ला आहे की थोडंसं शांत राहा, नम्र राहा. त्यांच्यासोबत वाद घालून तुमचेच नुकसान होणार आहे. तर जिथे आपले नुकसान होत असेल तर आपण शांत राहिलेलेच बरे पडणार आहे. तर वरिष्ठांशी वाद करणे टाळा. जर काही चुका झाल्या असतील तर ते सुधारण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तरुण वर्गाला मात्र ह्या सप्ताहामध्ये स्वतःला सिद्ध करण्यासाठी भरपूर कष्ट करावे लागणार आहे. सोबतच तुम्ही एखादा व्यवसाय करणार असाल तर त्याच्यासाठीही तुम्हाला भरपूर मेहनत घ्यावी लागणार आहे, भरपूर तयारी करावी लागणार आहे. आणि जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर नोकरी मिळवण्यासाठीही तुम्हाला तसेच कष्ट करावे लागणार आहेत. महिला वर्गाला मात्र ह्या सप्ताहामध्ये त्यांची स्वतःची तब्येत सांभाळावी लागणार आहे, कारण अचानकपणे तब्येत बिघडण्याची शक्यता दिसत आहे. छोट्या मोठ्या कुरबुरी तुम्हाला त्रास देतील. सोबतच ज्या कोणी महिला वर्किंग वुमन असतील तर त्यांना कसरतीचा काळ आहे. काम करणाऱ्या महिलांना थोडंसं जपून कामाच्या ठिकाणी म्हणा किंवा घरचं सगळं सांभाळून तुम्हाला करावे लागणार आहे. थोडंसं सांभाळा, स्वतःचे आरोग्य सांभाळा आणि मगच तुम्ही कार्य करा. विद्यार्थी वर्गाला मात्र ह्या सप्ताहामध्ये तुमची एकाग्रता वाढवावी लागणार आहे. एकाग्रता वाढवण्यावर भर द्या. जे काही तुम्ही टार्गेट ठरवलेलं आहे, ध्येय ठरवलेलं आहे ते मिळवण्यासाठी एकाग्रतेमध्ये थोडंसं वाढ करा. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र स्वतःची तब्येत सांभाळावी लागणार आहे. अचानकपणे अपचनाचा त्रास म्हणा किंवा डोकेदुखीचा त्रास तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. प्रवास कराल, नक्कीच प्रवास करा, परंतु प्रवासामध्येही स्वतःची तब्येत मेन तुम्ही सांभाळायचा प्रयत्न करा. सोबतच एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुम्हाला मध्यम प्रकारचीच फळे देणारा असा जाणार आहे. काही चांगले तर काही वाईट परिणाम तुम्हाला मिळतील, तर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर आनंद घेण्याचा प्रयत्न करा. सोबतच होळीचा सण आलेला आहे, तरी होळीमध्ये विविध रंगांची जशी उधळण असते त्याचप्रमाणे तुमचेही जीवन, तुमच्या जीवनातील येणारे प्रत्येक क्षण याच विविध रंगांप्रमाणे असू दे, फुलू दे, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करत आहे. रंगपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, मनाच्या अंतकरणापासून शुभेच्छा. हॅपी होली सर्वांना. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.